नाही धरायची गरज नाही. चालू करायचं काय? म्हणजे याचा आवाज यातच जाणार आहे का? बर बर, तुम्ही बसा. बर, आता पोलीस बी एक तुमच्यातलाच आहे, बरोबर आहे? तर ज्या चोऱ्या माऱ्या आता हा विषय निघाला, त्याच्यासाठी ग्रामपंचायतीमार्फत जे गावात येणारे रोड आणि बाहेर जाणारे रोड ह्याच्यावर चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे असणं गरजेचं आहे. कारण चोरी झाल्यानंतर एखाद्या भागात आतमध्ये बी कॅमेरे पाहिजेतच. कमीत कमी तो चोर त्याचा मेक कसा ह्या तरी कळला पाहिजे की तो शरीराने मजबूत आहे, वाकडा आहे, तिकडा आहे, काळे कपडे घातलेत, पांढरी घातलेत, काहीतरी कळलं पाहिजे तर आपण त्या चोरापर्यंत पोहोचणार. जर आपल्याला ते कसे वर्णच माहित नाहीत तर त्याचा शोध असा लागणार नाही. कारण तो तुमच्या होय दुश्मन आहे, दोघांची भांडणं झालीत, मग त्याकडे एक मोबाईल नंबर होता, तो ओळखीचा आहे, असा काय प्रकार असतो का चोराबाबत? हा प्रकार काय नसतो. तर त्याच्यासाठी ग्रामपंचायतीमार्फत एक वेगळा निधी काढून ते तुम्ही करावं. नाही ते जे असेल ते XYZ काय नगर परिषद असेल, काही करा, ते तुमचं काय गावचं बजेट असेल ते.
वर्गणीतून करण्यापेक्षा स्वतः पण बसू शकता बरं का. आपापल्या दुकानासमोर कॅमेरा वन टाइम इन्व्हेस्टमेंट असते, फार पैसे लागत नाही. एक माणूस ठरवा, एक कंपनी ठरवा की त्याच्याकडनं तुम्ही परचेस करायचे कॅमेरे. अगदी 2-3 हजारापासून कॅमेरे मिळतात आणि वायरिंगचा खर्च येतो फक्त तेवढा, बाकी कसलाच खर्च नाहीये. प्रत्येकाच्या दुकानासमोर कॅमेरा असणं गरजेचं आहे. फक्त दुकानासमोर, फक्त दुकानाची पायरी नाही दिसली पाहिजे. काय दिसलं पाहिजे? रस्ता दिसला पाहिजे. आम्ही बघतोय बऱ्याच ठिकाणी आता दुकानात कॅमेरे बसवतात, त्याला वाटतं रस्त्याचं कोणाला बघायला नको रस्त्याचं, तो काय करतो फक्त पायरीपर्यंत आणतो कॅमेरा. पण तुम्ही रस्त्याच्या साईडला लावा ना, एवढे पैसे लागत नाही. अगदी वन टाइम इन्व्हेस्टमेंटचा खर्च आहे त्याला. आणि त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा एखादा गुन्हा घडतो त्यावेळी काय होतं, पोलिसांना पोलीस प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकतात का दुसऱ्या मिनिटाला? पण जेव्हा येतील पोलीस त्या ठिकाणी त्यावेळेस काय होतं, कॅमेरे बघून आम्ही काय करतो, त्या आरोपीचा शोध लावतो. अगदी गाडीचा नंबर मिळाला, त्याची बॉडी लँग्वेज मिळाली तर आम्ही स्केच तयार करतो आणि स्केच वरनं काय करतो, ते स्केच व्हायरल केलं की तुमच्यातलेच लोक काय सांगतात, अरे आम्ही इथं बघितला होता याला, हा याचा नातेवाईक आहे, हा तिथे राहणार आहे, हा आम्ही त्या साईडला बघितला होता, हे तरुण पोरं फिरत असतात आणि तो कॉलेजमध्ये होता त्या ठिकाणी, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे तुम्ही कॅमेरे लावणं कंपल्सरी आहे. प्रत्येकाने दुकानासमोर कॅमेरे लावायचे आहेत, मग ते कसेही लावा.
तुमचं DVR वगैरे घेतलं जात नाही, आम्ही त्यातलं जेवढं कंटेंट आहे तेवढाच घेत असतोय.
मंडळाच्या माध्यमातून
त्रास काय आहे मला सांगा. तुमच्या एखाद्याबद्दल गुन्हा घडला, त्याचे साक्षीदार असतात, बरोबर आहे? त्याला पुढच्याला शिक्षा लावावी मग साक्षीदार असला पाहिजे. मग आम्ही काय करतोय, फार तर तुमच्याकडून ते आम्ही बाबा व्हिडिओ रेकॉर्डिंग घेतलं, तुमचं एवढं स्टेटमेंट घेतो.
तुम्हाला सांगतो, सासवड रोडला जेवढी दुकान आहे सर्व दुकानाच्या समोर कॅमेरे आहेत, पण सगळ्याच्या मॅडम म्हणतात तसे
बंद आहेत, बंद आहेत.
नाही नाही, नाही नाही, रस्ता सोडून त्याला दिसतं त्यात फक्त.
नाही नाही, बंद आणि याच्यावरती आहे. पण तुम्हाला सांगतो, माझ्या दुकानासमोर 2 कॅमेरे आहेत, त्याच्यामध्ये कितीतरी गाड्या चोरीच्या पकडल्या गेलेल्या आहेत. तो एक स्पेशली रस्त्यावरती कॅमेरा लावलेला आहे.
मी ह्या ठिकाणी बघितलं उरुळीमध्ये, मी सिटी मधले पण बघितले, कॅमेरे चालू स्थितीत आहेत. तुम्ही उरुळीतले अजिबात मेंटेनन्स केलेले नाही लोकांनी. सगळ्या दुकानातले कॅमेरे आम्ही प्रत्येक ठिकाणी चेक केले. एक तिथं त्या डोंगराच्या कडेला एक आमचे पाईप चोरीला गेले होते, त्या ठिकाणी आम्ही 100 कॅमेरे बघितले आमच्या अधिकाऱ्यांनी.
अहो मॅडम, काय होतंय की कॅमेरा बसवला ना, समजा आपण आपला बंगला आहे, समजा कॅमेरा बसवला, बसवल्याच्या नंतर जो खराब झाला, जो मेंटेनन्सचा माणूस असतो ना, तोच येत नाही.
पण
एक
ऐका ऐका,
अरे बाबा नो, गावातलाच माणूस निवडा त्यासाठी.
हा कशाचा होता? हा विनोदाचा भाग होता. यांनी जे बोलले तो विनोदाचा भाग होता, तो इथेच विसरायचा, बरोबर आहे. असा माणूस द्यायचा. मी आधीच काय सांगितलं, तुम्ही कॅमेरे लावा, वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, पण त्यासाठी काय करा, आधी ठरवा कोणत्या माणसाला कॅमेरे बसवायला द्यायचे. अगदी तुम्ही सोम्या गोम्या आणणार कुठून, तर तो मिळणार आहे का परत? तुम्ही ऐका, युपी बिहारचे काही लोक येतात तिथे कॅमेऱ्याचे कामं करायला घेतले त्यांनी, मग तो काय करतो, तो कॅमेरा बसवतो आणि युपीला निघून जातो.
गावात आहेत की, गावात आहेत लोक.
मग आणायला जाणार आहे का तुम्ही तिकडे त्याला? त्याच्यामुळे तुम्ही इकडचं स्थानिक एखादा नेमा, त्याला काम दे, त्याचं पोट भरू द्या ना.
स्थानिक गावाले आहेत.
त्यांनी क्वालिटीचं काम करा, म्हणजे पुन्हा बोलावलं जाईल.
स्थानिक आहेत.
हा, म्हणजे असं करा, तुम्ही स्थानिक एखादा सगळ्यांनी मिळून, म्हणजे तुमचा बजेटमध्ये पण कॅमेरे मिळतील, बरोबर, आणि तो तुमच्या सर्व्हिसिंगला पण येऊन जाईल. त्याला काही सर्व्हिस, कॅमेऱ्यांना सर्व्हिसिंग फार नाहीये बरं का, फार काही डोकं लावू नका, त्याला सर्व्हिसिंग एवढी नाहीये. एकदा बसवलं तर वर्ष वर्ष 2-2 वर्ष बघायला नाही लागत त्याला. फक्त बटन बंद नाही झालं पाहिजे. आपलं कॅमेरा लावलाय बाबा त्याने, बटन बंद करून लाईट उडती त्याची, लाईट जास्त लागते म्हणून तो काय करतो, बटन बंद करतो. बटन बंद करू नका, म्हणजे त्याचं काय राहील,
बटनला चिकटपट्टी लावून द्यायची एक, म्हणजे ते बटन बंद होत नाही.
हा लाईट पण नाही जात. पण तरी पण आहे मानसिकता लोकांची की बाबा चालू राहिलं तर दिसेल का, आपण चाललोय गावाला. तुम्ही जेव्हा प्रत्येक जण जातो की नाही गावाला, घराला कुलूप लावून जातो का? असं प्रत्येक जण घरातच बसलेला असतो. जेव्हा तुम्ही जाता, जेव्हा तुम्ही एक विषय तो हा एक घ्यायचा आहे बरं का, तुमच्या गावातला एक विषय आहे. अजून तुम्ही गावे म्हणजे जुन्या पद्धती सोडलेल्याच नाही, एवढाले कुलप लावतात घराला. काय होतं त्यांनी, चोरांना ऐकतं मिळतं, अरे हा निघालाय गेलाय गावाला आता. असले कुलप बंद करा सगळ्यांनी. जे बाहेरचे कुलप आहेत त्याची फॅशन संपलेली आहे. चोरांना काय होतं, त्यांना माहित होतं की आता कुलूप लावले म्हणजे हा 2 दिवस इथं नाही, मग ते काय करतात, एक दगड मारला की ते तुटतं आणि चोऱ्या होतात. त्याच्यासाठी तुम्हाला आता वेगळ्या पद्धतीचे कुलप आणायला लागेल. ते जे लॅचचे असतात त्याचे त्याला फार खर्च नाही, त्याचा पण बघा एक माणूस ठरवा. आता तुमच्या गावात जे चोऱ्या झाल्या त्या बाहेरच्या कुलपामुळे झाल्या.
तोडला की चोरी झाली, शेजाऱ्या पाजाऱ्याला वाटतं त्याचं कोणतरी पाहुणा आला असेल आणि त्यांनी काय केलं असेल, घर उघडलं असेल, बरोबर आहे. तो एक विषय आहे. तुम्ही लावताना ते लॅचचे कुलप लावा आणि घरात एक लाईट चालू ठेवा. का ठेवायची देवाची लाईट, का चालू ठेवायची?
कोणतरी आहे म्हणून कळेल.
हा, म्हणजे चोरांना कळतंय की यातला कोण चोर नाहीये, म्हणजे आयडिया द्यायला हरकत नाही. तुम्ही जेव्हा लाईट लावता ना, देवाची लाईट जर आपण देवाला नमस्कार करतोय नाही, मग लाईट आपण दिवा ठेवतो की नाही, मग तसं देवाची एक लाईट लावा जेणेकरून घरात उजेड राहतो. बाहेरून जेव्हा खिडकीतून डोकवतो एखादा, त्याला वाटतं अरे घरात उजेड आहे, म्हणजे काय आहे, घरात बेडरूम मध्ये माणसं झोपलेले आहेत. जर तुमच्या घरात पूर्ण अंधार असला आणि लाईट जरी लावलेलं तुम्ही लाईट तरी खिडक्यातून आता कटर कसे आले, इलेक्ट्रिक कटर आले, त्यांनी लगेच काय होतं, दोन नुसतं लावले त्याला तरी ते तुमचे ते हे कट होतात. त्याच्यामुळे मग तुमच्या ते एक गोष्ट तुमच्याकडनं चुकतीये की तुम्ही अंधार करून जाता लाईट बिल येईल म्हणून. उजेड ठेवा, अजिबात तुमच्या घरात कधी चोरी होणार. तुम्ही जर लॉक जरी केलं नाही घर आणि तुम्ही लाईट लावली तर काय होणार नाही, तुमच्या घरात चोऱ्या होणार नाही. पण तुम्ही जर असले कुलप आणून लावणार गोदरेजचे वगैरे तरी ते तुटतात बरं का. त्या घरात ज्यांनी बाहेरचे कुलप लावले त्यांची 100% तुम्ही समजायचं आमच्या घरात चोरी होणार आहे. त्या ठिकाणी कॅमेरा आहे का बघायला? काहीच नाही, कॅमेरा नाही, कुलप आहे तोडून आरोपी चोऱ्या करून जातात, 2-2 दिवस कळत नाही. जेव्हा तो हुशार माणूस घरी येतो त्यावेळेस त्याला कळतं अरे आपल्या घरात 1 ग्रॅम गेले, 2 ग्रॅम गेले, कपडे गेले, वस्तू गेले, बरोबर आहे की नाही? तुम्ही सहकार्य करा ना गावकऱ्यांनी. तुम्ही कुलपते काढून टाका, लॅचचे लावा, लाईट लावा घरामध्ये. एक देवाला नसेल तर देवाचा एक दिवा लावून ठेवा, ठीक आहे. कॅमेऱ्यांचा एक विषय आहे, प्रत्येकाने कॅमेरे लावा. अजून
मंडळांना थोडीशी सुट्टी झाली तर हरकत नाही कॅमेऱ्याच्या बाबतीत. चौका चौकात मंडळ आहे गावामध्ये आपल्या परिसरात.
आता ते तुम्ही आता तुमच्यातलेच मंडळ आहे,
थोडंसं आपल्या लेवलला आपल्या लेवलला
तुमच्यातलेच, आणि तुम्ही प्रत्येकाकडे गाड्या आहेत, तुमच्या बाईक आहेत प्रत्येकाकडे. तुम्ही बघा आपले पोरं बाईकवर नंबर टाकले का काय केले, बिन नंबरच्या गाड्या वापरताय तुमचे लोक पोरं.
हो, बऱ्यापैकी बुलेट आणि ते पण बऱ्यापैकी.
कशासाठी वापरतात बिन नंबरच्या कशासाठी? ते काय बाहेरून आलेत का पोरं? तुमच्याच गावातले आहेत ना, तुम्ही आई बाबा आहेत त्यांचे वडील तुम्हीच आहेत ना. मग तुम्ही बघा, भाऊ असेल, वडील असेल, शेजारी असेल, बिन नंबरच्या वाहन वापरतात.
VIP संस्कृती गरजेची नाही.
आणि
क्वालिटीचे कपडे वापरा, गाड्या बी वापरा, पण त्याला काहीतरी जे नियम दिले शासनाने ते फॉलो करा ना. कशासाठी?
स्थानिक म्हणून डांगडिंग करायची नाही बरं का. आम्ही तुमच्यापेक्षा जास्त गुन्हेगार आहे, आम्ही फार मोठे गुंड आहे, आम्हाला माहिती आहे काय करायचंय. तर मग तुम्ही स्थानिक पोर आहे ना, आम्ही गावातलं आहे ना, आम्ही भाडेळ्याचं आहे ना, आम्ही इकडचं आहे म्हणून गुंडगिरी अजिबात करायची नाही. अजिबात तुमची दहशत चालून घेणार नाही. मुलांवर संस्कार करा, मुलांना सांगा चुकीच्या गोष्टी आहे. बघा इकडे लक्ष द्या, एखादा गुन्हा घडला नुसती शिवी जरी दिली तर यांची दाखल होते. यांची दाखल आली की तो पोलीस स्टेशनला येतो, आम्ही लोक बसून ठेवतो, बरोबर. त्याच्यावर चॅप्टर पाठवतो. चॅप्टर म्हणजे काय? प्रतिबंधक कारवाई, म्हणजे त्याने परत गुन्हा करू नये. परत त्याच्याकडे एखादा छोटा मोठा गुन्हा होतो, फार मोठा नसतो बरं का. मग काय होतं, पहिलं एनसी आणि हा गुन्हा म्हणून काय होतं, त्याचं रेकॉर्ड बनलं जातं. रेकॉर्ड बनलं की तो काय करतो, जेलला जातो. 2 दिवस का होईना कुठं जातो तो, जेलला जातो. तिथं काय होतं, जेलला गेलो आरती करायला अशी बसलेली नसतात आरत्या ओळखताना, तिथं काय असतात, रशी आरती असतात.
बरोबर आहे. तिथे ऑलरेडी गुन्हे केलेले लोक असतात, ते काय होतात, त्यांचे गुरु होतात. गुरु होतात. हे म्हणतात अरे मस्त आता बाहेर गेले की आपण आपलं असं आहे, माझ्या असं माझ्या असं असे आपण काय करू, आता असं ते बाहेर गेले की असा असा गुन्हा करू. मग हा तर बाहेर 2 दिवसांनी आलेला असतो, याला वाटणार काय नाही जेलमध्ये काही विशेष नाही, चाललंय व्यवस्थित, मित्र वगैरे भेटतात, काम नाही काय नाही, खायला वगैरे थोडंसं हाल होते. बाहेर आला की तो वाट बघत असतो, तो जेलमधून आलेला. तो जेलमधून आला की त्याला कोणी गप्पा मारायला नसतो, तो म्हणतो हा चल हा मित्र भेटला होता, त्याच्याकडे नंबर वगैरे घेतलेले असतात त्यांनी. मग हा काय करतो, बाहेर आल्यानंतर याला भेटतो, हे काय करतात मग गँग तयार करतात. परत एखादा गुन्हा याच्या नावावर पडतो, आणखी तो काय करतो परत जेलला जातो. जेलला गेलो आणखी दुसऱ्या सेल असतात तिथे बरं का, कच्ची गुन्हेगार पक्की गुन्हेगार सेल असतात. मग त्याच्या पुढे गेले की त्याला काय होतं, एकदम पक्का गुन्हेगार भेटतो. मग दरोडा टाकणारच भेटतो. मग तो म्हणतो अरे जाऊ दे, काय काय काम करायची गरज नाही, आपण बाहेर गेलो की काय करू, या ठिकाणी फार पैसे, त्या ठिकाणी त्याची सुपारी घेऊ, दरोडा टाकू. मग काय करतो तो बाहेर आला की त्याची वाट बघतो, आला की कार्यक्रम राबवतात आणि कायमचे म्हणजे गुन्ह्याची सुरुवात कुठून होते बघितलं तुम्ही, कशावरून होते, एक शिवीवरून होते, एका शिवीवरून होते. एक शिवी दिली की यांची दाखल होते, त्याच्यानंतर गुन्ह्यांची सुरुवात होते. तो पोरगा गुन्हेगार असतो का? म्हणजे हा भाग सगळा संस्काराचा आहे. तुम्ही संस्कार करा, तुम्ही तुमच्या पोरांना सांगा की अरे चुकीची आहे घटना, पूर्वीचे दिवस वेगळे होते, इथे आपण स्थानिक लोक आहे, मी स्थानिक आहे, त्याच्यामुळे मी छोट्या मोठ्या गोष्टी काढणार करते की नको पोरांना गुन्हेगार बनवायला, जेलमध्ये टाकायला. पण जेव्हा बाहेरचे एखादे अधिकारी येतात, काही कोणाची इमोशनली अटॅचमेंट नसते, ते काय करणार, काय काय करणार, जेलला गेला असतात. हो, सावध व्हायचं, इथून पुढे सावध राहायचं. तुझा कार्यक्रम 100% राबवणार नाही, तुला जेलला जायला लागणार. तुझं शांतीला नाही धरलं तर आगाऊपणा बंद करायचा. सगळ्यांना सांगते, त्यालाच नाही सगळ्यांना सांगते, अजिबात गडबड करायची नाही. काय असेल हक्काने मला सांगा की मॅडम असं असं झालेले, आमच्याकडनं अशी छोटी चूक झालेली आहे, आपण त्याच्यावर सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करू, आपण त्याला मीटिंग लावू, आपण समोर बसू. पण तुम्ही गडबड केली, शांतपणा करायचा प्रयत्न केला, गुन्हे करायचा प्रयत्न केला तर मी अजिबात फायदा करणार नाही. मी शासनाची नोकर आहे, मला इथे कायदा आणि सुव्यवस्थेसाठी ठेवलेले आहे की जेणेकरून कोणी काही गुन्हे करू नये आणि कोणी कोणाला त्रास देऊ नये. तुमचं गाव आहे, तर काकांनी सांगितलं त्या पद्धतीनं गाव ठेवा. गाव आहे, अजून गावाचा फील येतोय मला. हे गावाचं फील असण्याचं लक्षण आहे. हे शहरमध्ये असं होत नाही. आम्ही पोलीस स्टेशनला मिटिंग घेतो, आम्ही येत नाही येतो मंदिरात चावडीवर मिटिंग घ्यायला. हे गावाचं फील आहे, हे तसंच आबाधित ठेवा. त्याच्यासाठी तुम्ही स्थानिक लोकांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. हे नवीन पोरं आहेत, अजून काही यंग पोरं आहेत, त्यांच्याकडे त्या छोट्या मोठ्या गोष्टी करतात, त्यांना आहे का हे बुद्धी आहे का त्यांना फार, त्यांना जाण आहे त्या गोष्टींची. झाल्यानंतर त्यांना कळतं की अरे आपल्या हातून झालंय, आता काय करायचं.
त्याच्यामुळे तुम्हीच काळजी घ्या, तुम्हीच गाव सुधारायचा प्रयत्न करा. छोट्या मोठ्या गोष्टी आपण दोन चार गोष्टी बघितल्या, ज्या काही गोष्टी आमच्या बाजूने आहेत त्या आम्ही 100% मी तयार आहे. जे फटाक्यांचे बार निघतात त्याचे नंबर तुम्ही द्या, आम्हाला जेव्हा निदर्शनात येईल आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. ठीक आहे. जे टिबल सीट पण मला चालत नाही बरं का, अजिबात नाही. टिबल सीटवर अजून मी काय कारवाई केली नाही, पण मी टिबल सीटच्या कारवाई चालू करणार आहे. म्हणून म्हणू नका आमचा पोरगा तसं पोलीस स्टेशनमध्ये आलाय. टिबल सीटचं झालं, आपलं कॅमेऱ्यांचं झालं. प्रत्येकाने कॅमेरे बसवायचे आहेत, जेणेकरून जर एखादा गुन्हा घडला तर आपल्याला आरोपी तात्काळ मिळेल. तुमचा हिंदू मुस्लिमचा जो विषय आहे तो तुम्ही स्थानिक लेवलला मिटवलेला आहे. म्हणजे मला खूप आनंद आहे की आमची गरज नाही पडली, तुम्ही स्थानिक लेवलला तो मिटवलेला आहे की बाहेरचे लोक जे येतात, ज्यांची घरं नाहीत किंवा जे असेच येतात कुठेतरी, त्यांचं व्हेरिफिकेशन नाही, आपल्याला माहित नाही, फक्त एवढंच माहिती की तो मुस्लिम आहे. त्या ठिकाणी यांनी प्रयत्न करायचा की मस्जिदीत कशी गर्दी होणार नाही. जसं तुम्हाला प्रत्येक माणसाला तुम्ही ओळखू शकता, तिथल्या प्रत्येक माणसाला तुम्ही कसे ओळखू शकता तोंडाने, तसं तुम्ही प्रत्येकाला जेव्हा मस्जिदीमध्ये तुमच्या नमाज पडण्यासाठी येतो तर तुमच्या सांगता आला पाहिजे, अरे हा तो तो त्यांच्याकडचा आहे असं सांगता आलं पाहिजे. किंवा तो पोरगा अरे तो नवीनच दिसतोय पण नाही ते त्याच्याकडे पाहुणा आलेला आहे हे सांगता आलं पाहिजे की नाही तुम्हाला. किंवा तो आलाय ना मस्जिदीत नमाज पडायला आलाय, हा नाही माहित बाबा तो येतोय बऱ्याच दिवसापासून येतोय तो, पण मला नाही माहित कोण आहे. तो दुसऱ्या दिवशी काय केलेला असतो, त्यांनी कुठेतरी गुन्हा केलेला असतो आणि त्यावेळेस आम्ही तुमच्याकडे येतो की तुमच्याकडे येत होता, बरोबर आहे. कॅमेरा तुम्ही कॅमेरा लावलेत की नाही, त्याच्यात दिसणार की नाही? मग आम्ही विचारणार हा तुमच्या मस्जिदीत येत होता, मग तो कोण आहे? तुम्ही काय म्हणणार, काय म्हणणार तुम्ही? काहीच माहित नाही, बरोबर आहे की नाही? मग त्याच्यासोबत तुम्ही पण काय झाले, आरोपी झाले की नाही? तुमच्या घरात यांच्या घरात एखादा माणूस जेव्हा 10 दिवस येतो त्यावेळेस त्यांना माहित असणार आहे ना तो कोण आहे, ते सांगू शकतात की नाही? मंदिरात येणारा तुम्ही काका, आपल्याला मंदिरात पण कोणाला बंदी आहे का दर्शनाला? कोणी पण येऊ शकतो, दर्शन घेऊ शकतो, बरोबर आहे. पण आपल्या हे लक्षात आलं पाहिजे की वारंवार तो पोरगा त्या पोरीला घेऊन मंदिराच्या शिडीवर बसतोय. मंदिरात दर्शनाला येणारे बी हौशे नवशे गौशे आहेत बरं का. कुठेतरी एकांत मिळावा, कुठेतरी गप्पा मारायला मिळावा, सुरक्षित मंदिरात सुरक्षा असते, बरोबर आहे. आजूबाजूला माणसं असतात म्हणून ते काय करतात, कुठेतरी येऊन बसतात. असं नाही झालं पाहिजे. एक पोरगा एका पोरीला घेऊन कंटिन्यू येतोय मंदिरात दर्शनाला येतोय आणि तिथं पायरीवर गप्पा मारत बसतोय. त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तुम्ही टोकलं पाहिजे त्यांना, अरे तुम्ही कोण रे, कुठून आले रे, कुठे राहता ग बाई? मग हे केलं पाहिजे. तुमच्यासाठीच नाही हे, यांच्यासाठी पण आहे. प्रत्येकाने जो नवखा माणूस दिसतो त्याला टोकलंच पाहिजे की तू कुठून आला रे, कुठे चालला रे. अगदी तुमच्या गाव, ऐका रे, माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी. जेव्हा तुमच्या गावात एखादा नवीन माणूस दिसतो एखादी, त्याला जाऊन दोन मुस्काडी द्यायच्यात का तुम्हाला? फक्त विचारायचं, अरे तो कुठे राहतो रे दादा तू, किंवा कुठे राहतो रे बाळा तू, बाई तू कुठे राहते ग, बरोबर आहे की नाही? विचारणं काम आहे की नाही तुमचं? जो नवखा गाव आहे म्हणून विचारणं शक्य आहे तुम्हाला, शहरात विचारणं तुम्ही शेजारी मयत जरी झालं, एखादा मेला मर्डर झालं तरी कोणाला माहित असतं, उलट कुलप लावून निघून जातात, नको आपल्याला पोलिसांनी नको विचारायला. पण तुम्ही गाव आहे, तुम्हाला माहित असतं नवीन माणूस आलेला, नवीन गाडी आलेली, नवीन पोरगी दिसली तर ह्या पोरांना माहित असतं अरे आपल्या गावात नवीन अशी अशी पोरगी दिसतीये. बरोबर आहे की नाही? कळतं का नाही? जसं कॉलेजमध्ये नवीन ऍडमिशन होतं तसं गावामध्ये नवीन माणूस आलेले किंवा नवीन घर राहायला आलेलं, बायका जात असतात नळावर वगैरे, तर त्यांना माहित आहे ही बाई एवढे दिवस दिसत नव्हती, पण आता ही बाई दिसायला लागली म्हणजे काय असेल, नवीन कोणतरी भाडेकरू आलेला असेल. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजे गाव म्हणून, तरच ही गुन्हेगारी थांबणं शक्य आहे. आणि आत्ताच तुमची गुन्हेगारी थांबणं शक्य आहे. जेव्हा तुमचं आता नगरपालिकेमुळे वाढेल त्यावेळेस तुम्हाला कंट्रोल होणार आहे का हे सगळं? म्हणजे आत्ता तुम्ही कंट्रोल केलं प्रत्येक गोष्ट तरच काय होणार आहे, तुमचा पुढच्या 10 वर्षात फायदा होणार आहे की तुम्हाला प्रत्येक माणूस तुम्ही ओळखू शकता, तुमच्याकडची गुन्हेगारी कमी होणार आहे. ठीक आहे. आणि हे जे गावामध्ये तुमचे जे पडीक वगैरे गोष्टी आहेत, तुम्ही लावा ना, गाव स्वच्छ करायचं काम करा. ग्रामपंचायत कोण आहे, सदस्य कोण आहेत, साठी मोहीम राबवायची. हा राजकारणाचा भाग लांब ठेवा, राजकारणाचा काही संबंध आहे का याच्यामध्ये? पण ह्या तरुण मुलांनी केलं पाहिजे बरं का, हे गाव स्वच्छ करण्याचं किंवा हे ह्या गोष्टी करण्याचं तुम्ही तरुण मुलांनी काम केलं आहे का रे? तयार आहे तुम्ही? कोण तयार आहे? हातवर करा. केलं पाहिजे तुम्ही, या गोष्टी केल्या पाहिजे.
कुंजीरवाडी पालखी गेल्यानंतर 2 तासात ते गाववाले सगळे एकत्र येतात आणि सगळे टीम घेऊन जातात.
कुंजीरवाडीला नाही नाही, तो हे बघा, सुदर्शन राजकारणात आहे चौधरी, पण तरी तो एक हे म्हणून त्याला एक पॅशन तयार झालंय की बाबा गाव स्वच्छ केलं पाहिजे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींचं गाव स्वच्छ करतो तो. आमच्या गावातही आहे, सगळीकडे आहे. तर तुमच्या गावात का दिसतो एवढा राडारोडा मंदिराच्या बाजूला? काका किती दिवसात मला दिसेल बरं हे स्वच्छ झालेलं? कोणाची ती प्रायव्हेट? त्यांना सांगू आपण, त्यांना सांगू हे स्वच्छ करून घ्या. इथूनच इचुकाटा साप, आता बघा बऱ्याच गोष्टी होत आहेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला धोका नको व्हायला ना. बरोबर आहे. अजून काय कोणाचे मुद्दे असतील अजून सांग रे, काय काय अजून आपले काय मुद्दे आहेत? काय थांबा जरा 2 मिनिटं थांबा, आता आमचं ऐकायचंय. सांग अजून काय मुद्दे होते तुझे?
हेच गाड्यांना नंबर प्लेट लावून घ्या, महत्वाचा विषय आहे. जरी तुमचेच मुलं आहेत ते, बाकी काय जे रेग्युलर येतात ते आपण सोडवतच असतोय. जे आता ते समता विद्यालय जे आहे, आता मी पोलीस स्टेशनचा नंबर तुम्हाला ह्यासाठी शेअर केलाय की तुम्हाला पोलीस स्टेशनला यायची गरज नाही. काय असेल थोडं काय वाटलं की तिथं चुकीचं आहे, कॉल करा ना, पोलीस येईल, व्हेरीफाय करल, खात्री करल.
अगदीच नाही पोलीस स्टेशनचा नंबर लागला आपला हक्काने 112 आहे की नाही?
त्याच्यावर वाजवायचं 5व्या मिनिटाला आमच्या मोबाईलवर फोन येतात की अशा अशा ठिकाणी अशी अशी घटना झाली. ते शक्य आहे की नाही तुम्हाला? 112ला करा ना, आम्ही नाही म्हणत कंट्रोलला कॉल करूच नका. 112 म्हणजे कंट्रोलचा नंबर आहे मेन पुणे सिटीतला. नाहीच कधी कधी नेटवर्क नसतं, फोन नाही लागत, 112चा लगेच लागतो, तिथे कॉल करा. माझाही नंबर आहे, माझ्या नंबरवर कॉल करा. पोलीस स्टेशनचा नंबर असतो, हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे. अगदी तिथे असणाऱ्यांना निरोप दिला तरी ते 2 मिनिटात पळत येतील. म्हणजे आपल्याकडची गुन्हेगारी आपल्याला 100% मोडीत काढायची आहे. असे काही तुम्ही स्थानिक लोक आहे, तुम्ही गुन्हेगार नाहीये, पण जी तयार होती पिढी, गुन्हेगारची पिढी तयार होतीये ना, त्या पिढीला आपल्याला कंट्रोल करायचे की जेणेकरून त्यांच्याकडनं काही गुन्हे घडू नये आणि ते जेलला जाऊ नये. ते जेलला गेले की त्याचा परिणाम काय होणार आहे? तुम्हाला त्रास होणार आहे, तुम्हाला दुःख होणार आहे, तुमच्याच नात्यातला असणार आहे तो, तुमच्याकडे येणार आहे त्यांच्या आईबाप रडत, अरे असं असं झालं बघा ना, तेवढं आता लावा ना मीटिंग. व्हायच्या आधी केलं तर चांगली गोष्ट आहे ना. गुन्हा घडल्यानंतर काय होणार आहे का इथून पुढे? इथून पुढे गुन्हा घडल्यानंतर काहीही होणार नाही, कारण मोबाईलचं रेकॉर्डिंग असतं, मोबाईलचा हेडीआर असतो, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कॅच झालेला असतं यांनी गुन्हा केलाय, त्याच्यामुळे 100% पुरावे उपलब्ध असतात. तुमचे साक्षीदार जरी फुटले, तुमचा साक्षीदार असेल एखादा आणि तो जरी फुटला म्हणला नाही यांनी गुन्हा केला नाही, तरीही तांत्रिक पुराव्याच्या आधारे त्याला गुन्हेगाराला काय लागते? शिक्षा लागते. अगदी फिर्यादी म्हणला, तक्रार देणारा, हे लक्षात घ्या बरं का, तक्रार देणारा जर म्हटला की आमचे असं झालेच नाही, आमचे भांडणच नव्हते झाले, आमचे मिटलेले, तरी काय होणार? गुन्हा दाखल, गुन्ह्यात शिक्षा लागणार, कारण त्याच्या कॅमेऱ्यामध्ये आलेले आहे तिथं मारामाऱ्या होताना. त्यामुळे असं समजू नका की आम्ही काय गुन्हे दाखल झाले उद्या आम्ही कोर्टात सांगितलं की मिटलंय म्हणून, तरी मिटत नसतं. आता याला तांत्रिक पुरावे म्हणतात, तांत्रिक. त्याच्यामुळे त्यात शिक्षा लागते. थोडे सावध व्हा, तुम्ही गुन्हेगार नाही, पण जे आजूबाजूला जे नवीन पोरं आपले पिढी जे गुन्हेगारी होत चालली आहे, छोटे मोठे ज्याच्याकडे थोड्या थोड्या पैशासाठी आमिषाला बळी पडतात आणि गुन्हे करतात, त्यांच्यासाठी कंट्रोल करायचा प्रयत्न करा. आम्ही 100% तुमच्या सोबत आहोत. ठीक आहे.
दुसरं रोड रोमिओ जे आहे तुम्ही म्हणताय शाळेच्या कडेला, ते काय बाहेरच्या गावात येत नाही, तुमच्याच गावातले आहेत. त्याच्यामुळे काय करा, हे तर इथे जे यंग जनरेशन आहे त्याच्या कुणातरी ओळखीचा आहे, तो तो वार्ड मधला आहे तिथं आता एक हा नाही नाही नाही, ऐकून घ्या की जे तुम्ही वार्ड सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य XYZ किंवा प्रतिष्ठित त्या इलाक्यातला आहे किंवा तुमच्याच इलाक्यातला असतो, तुम्ही त्यापर्यंत मेसेज की बाबा तो हे थांबतो, हे गावाच्या भल्यासाठी नाही किंवा XYZ चुकीचं आहे, तुझी बहीण असते तू हेच केलं असतं का?
ते निरोप आम्ही पोहोचवतो तरी पण
जर तिथून बी तो शहाणा झाला तर आम्ही आहेच, सेकंड स्टेप आहे. म्हणजे काय होईल, पहिल्या स्टेपमध्ये गाव पण राहील, दुसऱ्या स्टेपमध्ये सरळ करू. कॅमेरे बसवून घ्या प्रत्येकाने, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी तरी चौक ग्रामपंचायतीनं ते चौक टार्गेट करा. आणि जे दुकानवाले आहेत चौकात, चौकामध्ये जे जास्त आहेत ना तिथून गाड्या बाहेर इकडे जाणार आहे इकडे जाणार, ते चौकातल्या दुकानात जरा थोडासा एक कॅमेरा फ्रंटला लावा. रोज गुन्हे घडत नाहीत, वर्षातनं कधीतरी आम्ही तुमच्याकडे येणार, जे तुमच्याच भल्यासाठी आहे. शिवाजी जन्मावतो दुसऱ्याच्या घरात काय तसं होणार नाही, प्रत्येकाने थोडंसं ते चार गुण घ्यावं लागतील तर रिझल्ट येणार.
काय वाटतं ते?
सगळं करू.
आज उरळी देवाची शांतता कमिटीच्या वतीनं गावातील विविध विषयावर चर्चा करण्यासाठी ग्रामस्थांची मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगच्या निमित्तानं आपल्या फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगलताई मोढवे काळभोर, मुद्दाम सांगतो काळभोर कारण त्या लोणी काळभोरच्या आहेत, सगळ्यांच्या आपल्या नातेवाईक आहेत, या उपस्थित राहिल्या. ग्रामस्थांच्या वतीनं आपलं आभार मानतो. तसेच सन्माननीय देशमुख साहेब, सन्माननीय नलावडे साहेब, सन्माननीय टिळेकर साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचाही ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. ज्यांच्या अध्यक्षतेखाली काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय भाडळे मास्तर यांच्या अध्यक्षतेखाली आजची ही शांतता कमिटीची मीटिंग या ठिकाणी पार पडली. या मीटिंगमध्ये अनेक साधक बाधक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं जे काही उपाययोजना करायच्या त्या या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या आहेत. ग्रामस्थांनी ठरल्याप्रमाणे या ठिकाणी मस्जिदच्या बाहेर जो काही बोर्ड लावायचा आहे, आम्ही एकत्र बसून या ठिकाणी बोर्ड कशा पद्धतीने लावायचा हे ठरवू. हे करत असताना माझी सर्व तरुण सहकारी मित्रांना विनंती आहे, मस्जिदच्या बाबतीत जो काही विषय असेल तो मास्तर, मी, संतोष भाऊ असेल, राजू असेल, प्रशांत असेल, यांना सांगायचा. परस्पर कुणीही कसलाही कारभार करायचा नाही. परस्पर त्यांना कुणीही कुठल्याही पद्धतीचं अर्वाच्य भाषा किंवा कुठलीही सूचना करायची नाही, तो तुम्हाला अधिकार नाही. जे काय असेल तुम्ही आमच्याशी चर्चा करा, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, त्याच्यानंतर प्रश्न आपण या ठिकाणी निकाली काढू. हे करत असताना अनेक जण या ठिकाणी त्यांना जाऊन सूचना करतील, तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही अध्यक्षांना सांगा, मला सांगा, आम्ही गावात 24 तास गावात अवेलेबल आहे. परस्पर कुठलाही कारभार कोणी करू नका. चांगल्या प्रकारे आपल्या गावचं या ठिकाणी गाव पण टिकवण्यासाठी ज्या काही तुमच्या सूचना असतील, यांच्या असतील, तुमच्या असतील, माझ्या असतील, एकत्रित बसून या ठिकाणी आपण त्यातनं मार्ग काढू. गावाला गाव पण देण्याचा प्रयत्न करू. आजपर्यंत गाव पण आहे, इथून पुढच्या काळात पण आपलं गाव कसं शांत राहील या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न करू. आपण सर्वजण शांतता कमिटीने बोलवलेल्या मिटिंगला सर्वजण आवर्जून उपस्थित राहिला, फार वेळ दिला, त्याबद्दल गावच्या वतीने या ठिकाणी मी आभार मानतो आणि आजची ही मिटिंग संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.